शांताबाई, ए शांताबाई. अगं बाई मला कसं समोर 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 चालली हो शांताबाई, मागे वळून बघते खरं कोण आहे, आवाज देते न काय नाही. कुठे गेली होती सकाळी सकाळी? काही नाही ग, आज कामं वगैरे आवरले लवकर, मंदिरात जाऊन ये म्हटलं, मग मंदिरात गेले होते सकाळी सकाळी. चांगले बाई, आवरले तुझे कामं? हो, स्वयंपाक पाणी धुणं भांडे झाले आज लवकर. काय बाई शांताबाई, रोज रोज स्वयंपाकाला काय करावं ते पण कळत नाही बाई मला. आता कालच डाळ बनवली होती मी, मस्त डाळ बनवली होती, तर आज तुझला आला भाऊ म्हणे आज डाळ बीळ नको बनवू म्हणे, भाजी बनव म्हणे एखादी. हा आले आता भाजी बघायला, काही गाडा बिडा दिसतो का कुठं म्हणून. तुला दिसला का गं तिकडून येताना दिसला गाडा तुला? नाही नाही, गाडा तर नाही दिसला बाई मला, गाडा नाही दिसला तिकडून. आता कसं करू बाई शांताबाई, आता तर गाडा मला दूर दूरपर्यंत दिसेना, मी तर पूर्ण फिरून आले सगळं, अख्खं गाव फिरून आले, गाडा कुठंच दिसेना. आज गाडा कसं काय नाही लावला बाई? ते कोपऱ्यातले भाऊ लावतात ना गाडा, त्यांनी पण नाही लावला असते टोपीवाले. ते गावाला गेले ना मला, गावाला गेले ते, ते अख्खे घर त्यांचं बहिणीकडे गेलं त्यांच्या रक्षाबंधनसाठी. काय सांगती काय सांगती, अख्खं घर गेलं रक्षाबंधनसाठी? कुठे राहते त्यांची बहीण, कुठलची आहे? ते नाही माहिती बाई मला, मला ते नाही माहिती, पण ती दूर राहते कुठेतरी, मग फिरायला गेले वाटतं त्यांच्याकडं. हां चांगलं आहे बाई, चांगलं आहे. तुमची कशी झाली शांताबाई रक्षाबंधन? आलती का तुझी ननंद, मग तुझी बहीण येणार होती, आलती का? आली होती ना, बहीण आलती, ननंद आलती, माणसं आलता ना, भाऊ आलता माझा. छान झाली छान झाली, मस्त झाली. काय बाई शांताबाई, तुझ्या बहिणीला बघन, तुझ्या नंदेला बघन, बोलवण म्हटलं माझ्या घरी चहा पाण्याला, आणि नेमकी मीच नव्हते बाई तेव्हा, राहूनच गेलं बाई शांताबाई. चालतं का, त्यात काय एवढं, पुढच्या वेळी आली की घेऊन येईल तुझ्याकडं चहा पाणी, काय जेवायला कर मग. <laughs> हा बस का, करण की मस्त छान पाहुणचार करण त्यांना, खरं करण मी. <laughs> तू काय केलं बरं भाजीला शांताबाई? मी हिरव्या टमाट्याची चटणी केली बघ मला, आणि कांद्याचं वरण केलं मग, लसणाच्या फोडणीचं आणि कांद्याचं, भाकऱ्या केल्या चार पाच. वा वा छान, टमाट्याची चटणी केली का हिरव्या टमाट्याची? हे लाला भाऊला पण लय आवडते बाई, तुमच्या लाला भाऊला. बघ बाई मग मला तुला जर हिरव्या टमाट्याची चटणी जमत असेल तर चल माझ्या घरी, यांनी आणले काल वावरातून, आणि मग मी तुला देऊन देते, ते करून घे मग हिरव्या टमाट्याची चटणी. अ शांताबाई जमतं काय, मला तर पळतं बाई. <laughs> मला नाही पळतं, आमच्या दोघांनी आवडती हिरव्या हिरव्या टमाट्याची चटणी, लई आवडती. चल मग दे तुझ्याकडचेच आणि पैसे घे जितकेला होईन तितके. काय पैशाच्या गोष्टी घेती करती ग, काय पैशाच्या गोष्टी करती? तुझ्याकडनं काय मी टमाट्याचे पैसे घेणार आहे का? तू लागन तर ते मला काही तुझ्या वावरात नंतर, त्यात काय पैसे झाले. हम्म, चल मग चल. काय व शांताबाई मग गणपतीची तयारी कुठवर आली? काय सांगू बाई मला, अजून तर काहीच तयारी नाही माझी, कशातच काही तयारी नाही. आणि हे दोन चार दिवसांवर आले गणपती, मग माझी तर घरची साफसफाई न ते जायजुळे काढणं आणि सगळंच बाकी आहे बाई, सगळंच बाकी आहे. का व शांताबाई, मग राणीची पप्पा मदत करते का तुला? करतात बाई मला, जमलं तर करतात, रिकामे असतील ना तर नक्की करतात मदत मला. चांगले बाई चांगले, आमच्या इच्छे बघून घ्या नुसतेच नावाला हुकूम सोडते बसल्या बसल्या. <laughs> त्या झोपाळ्यावर बसते डुलते आणि मलाच हुकूम सोडत राहते. असतं ग, एकेकाचा स्वभाव असतो, जाऊ दे.
आता काय मला एका मागे मागे एक सणच आले आता. आता असंच दिवस जातात बाबा, पण काय प्रसन्न वाटतं बाई या दिवसांमध्ये मला खरं गड्या. नाही तर काय व, एका मागे माग एका मागे माग सण, मस्त एकदम प्रसन्न वाटतं शांताबाई. हे बरोबर बोलली बाई तू, खरं बरोबर बोलली. सगळीकडं कसं भजन आरत्या आणि कीर्तन, काय ती मज्जा रे बाबा. नाही तर काय ग. पोरीचं कसं चाललंय मला? चांगलं सुरू आहे का सगळं व्यवस्थित आरामात? हो माहिती आहे ना मला, म्हणूनच विचारलं कसं सुरू आहे. चांगलंच म्हणावं लागतं शांताबाई, चांगलंच म्हणावं लागतं. कसं जरी असेल तरी चांगलंच म्हणावं लागतं. लक्ष दे बाई मला, लक्ष राहू दे फक्त तुझं एक. हो ते उत्तर आहे म्हणा.
केस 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 द्या, केस द्या, केस द्या.
कशाचा आवाज येऊ राहिला शांताबाई? केस द्या, केस द्या. केसांवाला आला मला, केसांवाला आला. आहे का तुझ्याकडे साठवलेले केस? आहे आहे ना वा. किती लांब सडक वेणी माझी. अगं पागल, काय डोक्यावरचे केस काढून देते का लांब सडक वेणी म्हणे. घरी तू केस जमा करत असशील ना विचारलेले, ते ते केस मागतो तो. माय बाई, आणि ते केस कशाला आणि काय करणार तू त्या केसांचं शांताबाई? अगं ते खूप कामी येतं मला, ते खूप कामी येतं बाई. आणि त्याच्या बदलीत काय देता बाई शांताबाई, काय देता त्याच्या बदलीत? पैसे. खरं पैसे देते का? पैसे देते? माय मला माहिती नाही ना शांताबाई, मी आतापर्यंत कधी जमाच नाही केले ना. आता उद्यापासून बघ असे जमा करतो, असे जमा करतो. तुझ्याकडे आहे का? देते का तू? आहे ना व, म्हणूनच ते या रोडनं. ओ दादा, ओ दादा, केसावाले दादा बघतच नाही बाई मला, इकडे बघ नसतो. ओ केसावाले दादा, इकडे या, इकडे या.
हा बाई, आलो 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 आलो.
कसे घेतो रे बाबा, कसे घेतो, काय भावनी घेतो तू केस?
दीडशे रुपये छटाकणी घेतो काकू मी.
माय बाई शांताबाई, ती शोभा एवढी पैसेवाली असून ती पण केस विकायला यायली व. त्यात काय ग पैशाचं बिना पैशाचं असतात तर देतात लोक, दुसऱ्यांना काम येतात ना ते, ते काय चांगल्या कामासाठी वापरले जातात, त्याचं वीज वगैरे बनवलं जातं आणि त्यात काय कमी पण नाही असतं तिच्याकडे जमा केलेलं येत असेल म्हणून. काय तू पण मला कितीने देतो म्हणतो शांताबाई, कितीने देतो म्हणतो हा?
आ, दीडशे रुपये काकू, दीडशे रुपये छटाक.
खूपच कमी सांगितले ना रे. ए दादा खूप कमी झाले, थोडे वाढवून दे. हो बाबा मी पण देते, पण थोडे वाढवून दे मग.
तुमच्या दोघींकडे का काकू? दोघींकडे? आणि ओ काकू तुमच्याकडे हो, गुलाबी साडीवाल्या?
नाही रे बाबा, नाही नाही माझ्याकडे नाही, मी नाही जमा करत केस. आता करेन ना, इथून पुढं करेन, इथून पुढे करेन मी.
हा हा करत जा, तेवढे दोन पैसे मिळतात.
<laughs> केसांवर गुत्त्यावर पैसे. <laughs> सांग मग किती देतो? दोनशे रुपयांनी दे, दोनशे रुपयाची टाकणी. हां बरोबर बोलल्या शांताबाई, बरोबर बोलल्या.
नाही नाही नाही, दोनशे रुपयांनी नाही येत, मला नाही पुरत ते. दोनशे रुपयांनी येणार. फार फार तर अं, एकशे सत्तर रुपयांनी देतो. फार देत झालं तर एकशे सत्तरनी देतो.
बरं राहू दे, तुझं नको माझं नको, एकशे ऐंशी दे.
पुरतच नाही मला, बिलकुल पुरत नाही ते.
पुरतं पुरतं सगळं पुरतं, काय पुरतं काय नाही पुरतं आम्हाला पण कळतं. दे दे, एकशे ऐंशी देत असेल तर सांग पटकन, आम्ही घेऊन येतो मग.
बरं आणा मग जा, आणि बाकीचे कोणी असेल तर त्यांना पण बोलून या.
हो जातो ना आणतो.